Hi guys, welcome to my mini blog. हा Retirementचा कार्यक्रम आहे, आगळा वेगळा. तुम्ही पुढे बघू शकता, खूप काही वेगळं आहे, जसं काही कोणाचं लग्न आहे. तुम्ही पूर्ण मिनी ब्लॉग बघा और कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
इधर और इधर डेकोरेशन किया है.
खूप छान असा इथे कार्यक्रम चालू आहे. इथं सिंगिंग वगैरे चालू होती. कॉपीराईटमुळे मी पूर्ण काही घेऊ शकले नाही. बघू शकता तुम्ही, सिंगिंग होतं, पुढे लावण्या होत्या आणि हे बॅक साईडला वगैरे दिसत आहे. बघा, हे छोटे छोटे कार्टून सुद्धा होते तिथे, बघू शकता तुम्ही. खूप छान होते लहान मुलांना, म्हणजे असं वेगळं जसं काही एक लग्न आहे नाही का, एवढा मोठा कार्यक्रम केलेला होता. आणि ते मुंबईचे अ, महानगरपालिकेमध्ये होते. हे बघा, हे डोरेमॉन असे कार्टून टाईप आलेले होते, मुलांना हँडशेक वगैरे करत होते, बघू शकता तुम्ही. ही त्यांची आगळी वेगळी थोडीशी एंट्री होती, खूप छान अशी एंट्री होती त्यांची, बघू शकता तुम्ही. इथे बघा लावण्या चालू झाल्या आहे. खूप छान अशा लावण्या होत्या. कॉपीराईटमुळे मला ते पण घेता नाही आलं व्यवस्थित, नाही तो खूप छान होता. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye, take care.